अगदी शाळेत असल्यापासूनच प्रियाला नवीन वस्तूंचे फार आकर्षण होते. ती लहान असताना दरवर्षी तिला शाळा सुरू झाल्यावर नवीन स्कूल बॅग, नवीन वॉटर बॉटल, नवीन टिफिन लागत असे. जर तिला हे सर्व नाही घेऊन दिले तर ती तिच्या बाबावर नाराज होत असे. आईविना पोर ती, त्यामुळे तिचा बाबा तिचे सगळे हट्ट पुरवत असे. हो, प्रियाची आई ती पाच वर्षाची असताना कॅन्सर या आजाराने हे जग सोडून गेली. तिच्या बाबाला सगळ्या नातेवाईकांनी समजावले की तू दुसरे लग्न कर, प्रिया अजून खूप लहान आहे आणि तिला आईची गरज आहे. पण प्रियाच्या बाबाला हे मान्य नव्हते. त्यामुळे त्या दिवसापासून तोच प्रियाची आई आणि बाबा दोन्ही झाला होता. एकटी मुलगी असल्यामुळे प्रिया थोडी लाडावलेली होती, पण तरीही तिच्या बाबाने तिला योग्य ते संस्कार देण्याचा प्रयत्न केला होता. आज तिच्या कॉलेजचा पहिला दिवस होता. त्यामुळे नेहमीप्रमाणे प्रियाच्या बाबाने तिला नवीन वॉटर बॉटल आणि टिफिन घेऊन दिला. प्रिया हे पाहून खूप खुश झाली. तिला वॉटर बॉटल खूपच आवडली. काही दिवसातच ती तिची फेवरेट बॉटल बनली. ती बॉटल तिने कधी कुणाला पाणी पिण्यासाठी दिलेली नसते. फेवरेट असल्यामुळे तिला ती कुणाला द्यायला आवडत नसायची. एके दिवशी काय झाले तर कॉलेजमधून घरी येताना एक गोष्ट घडली. प्रिया ट्रेनची वाट बघत थांबली असताना तिला एक दहा बारा वर्षाची मुलगी प्लॅटफॉर्मवर बसलेली आढळली. मळकट व फाटलेली फ्रॉक, तसेच कित्येक दिवस अंघोळ केली नसेल तसा चेहरा, विस्कटलेले पण त्यातही जमेल तशी वेणी घातलेले केस, एकंदरीत तिचा पेहराव असा होता. तिच्या हातात कसली तरी पिशवी होती. तेवढ्यात ट्रेन आली. प्रिया ट्रेनमध्ये चढली. त्याबरोबर ती मुलगी देखील त्याच ट्रेनमध्ये चढली. दुपारची वेळ असल्यामुळे ट्रेनमध्ये गर्दी कमी होती. ती मुलगी क्लिप विक्रेती होती. ती ओरडून तिचे क्लिप्स विकण्याचे काम करत होती. एका बाईने तिच्याकडून काही क्लिप्स घेतले. ती मुलगी त्या बाईकडून पैसे घेत असताना तिची नजर प्रियावर गेली. प्रिया तिच्या नवीन वॉटर बॉटलमधून पाणी पित होती. कदाचित त्या मुलीच्या घशाला सुद्धा खूप कोरड पडली होती. तिने लागलीच प्रियाकडे पाणी मागितले. प्रियाच्या वॉटर बॉटलमध्ये अजूनही बऱ्यापैकी पाणी शिल्लक होते. प्रियाला काय करू हे सुचत नव्हतं, पण तिला त्या मुला लहान मुलीची दया पण आली. मग तिने अजून काही विचार न करता त्या मुलीला पाणी पिण्यासाठी तिची नवीन वॉटर बॉटल दिली.
ती मुलगी बाटलीला तोंड न लावता पाणी पिण्याचा प्रयत्न करत होती, पण तिला ते काही केल्या जमत नव्हते. मग प्रियाने तिला तोंड लावून पाणी पिण्यास सांगितले आणि ही बॉटल तुलाच ठेव, म्हणजे हवे तेव्हा तुला ह्या बॉटलमध्ये पाणी भरून पिता येईल, हे देखील ती म्हणाली. ती मुलगी काहीतरी मोठं मिळाले या आनंदाने खूप खुश झाली. प्रियाला थोडे वाईट नक्की वाटले, पण तरीही कोणाला तरी मदत केल्याचे समाधान आज तिच्या चेहऱ्यावर होते. तिने घरी आल्यावर तिच्या बाबाला आज घडलेली सगळी हकीकत सांगितली. तिच्या बाबाला प्रियाचा खूप अभिमान वाटला. तसेच आईविना मुलगी वाढवून पण तिच्यावर योग्य संस्कार झाले याचेही कौतुक वाटले. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे प्रिया कॉलेजला गेली, तर त्या दिवशी येताना ती सेम मुलगी तिच्या ट्रेनमध्ये होती. त्या मुलीने प्रियाकडे बघून स्माईल केले आणि तिच्या हातात पेपरमध्ये गुंडाळलेले एक पाकीट दिले व ती मुलगी म्हणाली, ताई, तुम्ही कोणताही विचार न करता मला पाणी देऊन माझी तहान भागवलीत आणि ही इतकी महाग पाण्याची बाटली ही दिलीत, पण मी ही बाटली फुकट कशी घेऊ, म्हणून तुम्हाला माझ्याकडून एक छोटीशी भेट, प्लीज नाही म्हणू नका, असे म्हणून ती मुलगी दुसऱ्या स्टेशनला उतरून गेली. प्रियाने ते पाकीट उघडून पाहिले तर त्यामध्ये वेगवेगळ्या रंगाचे चार क्लिप्स होते. प्रिया मंद हसली आणि याच विचारात ती घरी आली आणि पाहते तर काय, तिच्या बाबाने अगदी सेम तशीच वॉटर बॉटल प्रियासाठी आणली होती.